त्याच्यामुळे त्यांना लहानपणापासूनच राष्ट्रभक्ती, देशप्रेम असं होतं. एकदा छोट्या होत्या त्या लहानपणी, तेव्हा त्या वडिलांसोबत लोकमान्य टिळकांचं भाषण ऐकायला गेल्या. खूप गर्दी, अफाट गर्दी होती. वडिलांच्या खांद्यावर बसून त्या ऐकत होत्या शांततेने असं भाषण. तर त्यांनी ते मन लावून ऐकलं आणि घरी आल्या. मग वडिलांना विचारलं की बाबा, स्वयंसेवक मी शब्द ऐकला त्याच्यात, तर स्वयंसेवक म्हणजे काय बुवा असं विचारलं. तर त्यांनी सांगितलं की आपल्या देशाचे कार्य करणारी, म्हणजे देशाची सेवा करण्यासाठी जो स्वतःहून पुढे येतो त्याला स्वयंसेवक असं म्हणतात. तेव्हापासून त्यांच्या मनात ते खूप रुजलं स्वयंसेवक असं. मग सातवीपर्यंत त्यांचं पुण्यात शिक्षण झालं. सातवीनंतर त्या काळात असं होतं की लग्नाचं वय होतं तेव्हा. मग त्यांना आपट्यांचं थळ स्थळ आलं, विनायकराव आपटे. ते बीजवर होते, म्हणजे आधी त्यांचं लग्न झालेलं होतं, बायको केलेली होती. मग सगळेजण म्हणत होते असं की ही म्हणजे ते एवढे बीजवर हे असं, पण त्या काळात होत होतं असं की बीजवरालाही दिल्या जात होती मुलगी. मग ते विनायकरावांशी त्यांचं लग्न झालं सातवीत असतानाच. हळूहळू संसार सुरू झाला त्यांचा. विनायकराव स्वतः पण खूप समंजस आणि होते, पण त्यांची परिस्थिती, वडील वारले असल्यामुळे त्यांना लहानपणीच नोकरी करावी लागली आणि मग नोकरीमुळे त्यांचंही शिक्षण राहिलं बुवा, शिक्षण केलं नाही त्यांनी जास्त. मग लग्न झाल्यावर त्यांना असा विचार आला की मी रात्री शाळा रात्रीची शाळा चालू करून, मग त्यांनी रात्री शाळा म्हणजे रात्रीच्या शाळेत जॉईन झाले ते. मग हळूहळू त्यांचं असं संसार छान सुरू झाला. यांनी ताईंनी, म्हणजे त्यांचं तिकडचं नाव सरस्वती ठेवण्यात आलं. लग्न झाल्यावर ताईंचं नाव सरस्वती होतं. ताई सरस्वती त्या अशा खूप संसारात रमून गेल्या अगदी. त्यांना खूप म्हणजे अगदी सहधर्मचारिणींनी त्यांचा सहवास होता. विनायकरावांना खूप सगळ्या ह्याच्यात त्यांचा पाठिंबा होता. मग त्यांनी रात्रीची शाळा करून एल एल बी केलं, वकिली झाले, वकील झाले विनायकराव. मग वकील झाल्यानंतर त्यांना सनद, त्या काळात सनद मिळायसाठी पैसा लागत होता. मग त्यांच्या चेहऱ्यावर असं काही चिंता दिसली. ते न बोलता ताईंनी त्यांच्या स्वतःच्या बांगड्या काढून दिल्या त्यांना आणि सांगितलं की ह्या घ्या सनद आणा तुम्ही. तर ते बोलले की तुला कसं कळलं मी न बोलता? तर म्हणे मग न बोलता करणं त्यालाच आपलं माणसं म्हणतात ना. जर दुसरे सांगून केलं तर मग ते काय आपला झालं बा, असं असं म्हणत होत्या. एकदम दोघांचा संसार अगदी नदी सागरासारखा असा चालू होता. नंतर त्या म्हणजे ताईंचं असं व्यक्तिमत्व होतं की ताई जेव्हा लहान होत्या, आईकडे होत्या त्यांना, म्हणजे सगळ्यात मोठ्या नव्हत्या ताई, त्यांच्या आधी एक बहीण होती, पण ती सतत आजारी असल्यामुळे सगळं काम ताईंवर पडायचं. पण ताई सगळ्या लहान भावंडांना सांभाळणं, नंतर घरात आईच्या काम, आईसोबत मदत करणं, आईला स्वयंपाकात मदत करणं, आणि अगदी म्हणजे न बोभाटा करणं, जे काम पडलं ते शांततेने करणं आणि सगळ्यांना अगदी आपलंसं करणं हे त्यांच्यात गुण होता.
ताईंमध्ये. लहानपणापासूनच त्यांना ते होतं. आईच्या कामात अगदी मदत करायच्या त्या सगळ्या गोष्टीत. आणि कधी असा आदळ आपट राग आला वगैरे असं कधीच नाही. संसारात पण मग जसे विनायकराव बॅरिस्टर झाल्यानंतर ते वकिली चालू केली, मग त्यांनी पुण्यात एकच शाखा होती तेव्हा संघाची, सदाशिव पेठेतच राहायचे ते. मग तेव्हा ते दोन तीन वेळा शाखेत गेले विनायकराव आणि मग ते शाखेचेच होऊन गेले असं झालं. संघाचं खूप कार्य. मग ताईंचं घर म्हणजे संघाची अगदी पंढ कार्यकर्त्यांची पंढरी म्हणूनच ओळखलं जायचं. केव्हाही गेलं ताई केव्हाही पण सगळ्यांना जेवू खाऊ घालून अगदी आस्थेने त्यांची चौकशी करणं हे ताईंकडे खूप मोठा गुण होता. कार्यकर्ते अगदी आनंदाने त्यांच्या घरी म्हणजे यायचे आणि अगदी त्यांचं घर म्हणजे त्यांना आपलंसंच वाटायचं. त्याच्यामुळे म्हणजे ताईंना हळूहळू ते संघाची चर्चा बैठकी, त्या जरी स्वयंपाकघरात असायच्या तरी इकडे बाहेरचं सगळं त्यांच्या कानावर पडायचं, देशात काय चालू आहे, कशा घटना सुरू आहे वगैरे. त्याच्यामुळे त्यांना आत खूप वाटायचं की स म्हणजे संघ बंधू करतात आहे, पण मग आपल्या बायांनी काहीतरी त्याच्यात केलं पाहिजे. मग सकाळी ते असे दोघं रोज मॉर्निंग वॉकला जायचे. म्हणजे आता त्या काळात आता काय म्हणता येईल काय माहिती. सकाळी ते फिरायला पर्वती सिंहगडला जायचे दोघंही, विनायकराव आणि ताई. तर मग ते येताना आले की वर्तमानपत्रावर अशी चर्चा करायचे. मग तेव्हा खूप स्त्रियांवर अत्याचार वगैरे असं व्हायचं. त्याच्यामुळे मग ते अशी चर्चा करायचे. तेव्हा त्या म्हणाल्या विनायकरावांना की आम्ही काही करू नाही शकत का बायका त्याच्यात. तर ते म्हणाले की तुम्ही तुमचं संघटन करा, तुम्ही एकत्र आहे, एकटी बाई त्याला विरोध नाही करू शकणार किंवा असं, तर तुम्ही तुमचं एकत्र संघटित व्हा आणि हे करा. मग ताई म्हणे की म्हणजे कसं काय होईल, तर म्हणे म्हणजे तर म्हणे तुझं स्वयंपाकघर आहे ना, त्याच्यातच सगळ्यांना बोलावून तेच तुझं कार्यालय कर बुवा स्वयंपाकघर असं, आणि मग एकत्र या असं. तर ताईंनी ते मनावरच घेतलं अगदी. आणि मग त्या आजूबाजूच्या चाळीत किंवा ह्याच्यात जाऊन पाच सहा बायका गोळा केल्या. त्यांनी सांगितलं या दिवशी माझ्याकडे या. मग सगळ्या बायका आल्या त्या, तर त्या म्हणे की कसलं हळदी कुंकू आहे, चैत्रही नाही आता किंवा संक्रांत नाही वगैरे. तर म्हणे नाही, हळदी कुंकासाठी नाही बोलावलं. मग त्यांनी राष्ट्राबद्दल असं त्यांनी सांगितलं सगळ्यांना की आपणही असं संघटित होऊ, वर्तमानपत्र वाचून त्याच्यावर चर्चा करत जाऊ, पुढे काय करायचं किंवा आपण बायकांनी काय सहभाग घ्यायचा राष्ट्रकार्यात असं असं मग सांगत होत्या त्या. मग त्या त्यांचं बोलणं इतकं कळकळीचं होतं की त्या बायका म्हणजे दरवेळेला की बुवा आपण जाऊ, अजून काय करायचं, असं हळूहळू त्यांचं एकत्र संघटित संघटीकरण सुरू झालं. मग म्हणजे त्यांनी मग हेडगेवार वगैरे आले तेव्हा, तर मग त्यांनी असं समजलं त्यांना की इकडे पण ताई संघटित करते. मग त्यांनी सांगितलं की वर्ध्याला पण असं सुरू केलेलं आहे वंदनीय मावशी म्हणजे लक्ष्मीबाई केळकरांनी.
तर त्या तेव्हा मग नंतर उन्हाळ्याच्या दिवसात लक्ष्मी त्या हेडगेवारांनीच या दोघींनी सांगितलं. मग लक्ष्मीबाई केळकर जेव्हा पुण्यात आल्या तेव्हा ताईंना भेटायला आल्या त्या. त्या अशा वर चढत होत्या आणि ताई उतरत होत्या काही कामाने. ताईंचं कार्य खूप होतं, म्हणजे घरातलं सगळं सांभाळून त्या बाहेरही पण सगळीकडे जाऊन प्रचार प्रसार करायच्या, म्हणजे बायकांना गोळा करणं किंवा हळूहळू समितीचं काम सुरू झालं. मग तेवढ्यात लक्ष्मीबाई केळकर त्यांच्याकडे आल्या, तर त्यांनी विचारलं सरस्वती आपटे कुठे आहे इथे? मग त्या म्हणाल्या की मीच आहे बो सरस्वती आपटे. मग ते घरी घेऊन गेल्या आणि त्यांनी दोघींनी चर्चा केली की बो तुम्ही कसं काम करताय असं. मग मावशींनी म्हटलं की आम्ही हेच काम करताय, मग आपण सगळे मिळून एकत्र करायचं का? तर ताईंनी एका क्षणाचाही विलंब न करता की नाही आम्ही तुमच्यासोबत काम, म्हणजे असं नाही म्हटलं की माझं माझं मी वेगळं करेल तुम्ही तुमचं, असं नाही केलं. एकत्र. मग तेव्हा राष्ट्रसेविका समिती असं एकत्र काम सुरू झालं ताई आणि मावशींचं. तर तेव्हा असं म्हणतात की सरस्वती आणि लक्ष्मी एकत्र झाल्या बुवा. असं कधीच होत नाही, ज्यांच्याकडे लक्ष्मी आहे त्यांच्याकडे सरस्वती नसते आणि सरस्वती आहे ते तर समितीत हे दोन्ही एकत्र आहे असं झालं, असं म्हणत होते. नंतर हळूहळू हे सुरू झालं आणि ताईंचं संघाचं पण काम सुरू झालं. मग तेव्हा गांधीजी हत्या गांधी हत्या झाली तेव्हा खूप म्हणजे ब्राह्मण घरं खूप जाळण्यात आले, खूपच सगळे संसार उद्व उद्ध्वस्त वगैरे झाले. मग तेव्हा ताईंनी खूप सगळ्या घरो जा घरी जाईन त्यांचे सगळे संसार बसवले, सगळ्यांना मॉरल सपोर्ट करत होत्या ताई, असं सगळ्यांच्याकडे जाऊन सगळ्यांना समजून सांगून की हे दिवस जातील असं करून सगळ्यांना एकत्रच नेहमी सेवा करणं हाच व्रत होतं त्यांचं, की सेवा कोणाचं काही दुखलं समजा दवाखान्यात कोणी आहे असं समजलं की ताई त्यांचं पथ्याचं घेऊन जाणं, फळं घेऊन जाणं, असं सगळं करायचं. म्हणजे नुसतं कानावरच पडलं की ताईंच्या लागलीच त्यांची सेवा सुरू होऊन जायची. नंतर असंच चालू असताना विनायकरावांना कर्करोग झाला आणि ते गेले. मग ते अगदी खचून गेले, कारण ते विनायकराव म्हणजे त्यांच्या मागचा मोठा पाठिंबा होता विनायकरावांचा. त्या एकदम खचून गेल्या. तर मग त्यांना भेटायला मावशी आल्या, मावशींनी त्यांना खूप समजवून अगदी मोठी बहीण समज, म्हणजे ते वाचता वाचता आपल्याला इतकं वाईट वाटते, खूप त्यांना समजून सांगितलं आणि म्हणे तू रामायण ऐकायला ये. मग त्या रामायण ऐकायला गेल्या त्यांच्यासोबत आणि तेव्हापासून त्या परत खम म्हणजे उठून उभ्या राहिल्या आणि परत समितीचं काम. इतका प्रवास करायच्या ताई, वयाच्या पंच्याहत्तर ऐंशी पर्यंत पूर्ण प्रवास केला. त्यांच्या प्रवासाची अशा गोष्टी आहे की प्रवास करायच्या ना तर जवळ त्या थोडंसं काही गोड, काही आल्याच्या वड्या वगैरे असं जोही कोणी भेटेल त्यांना त्या अशा बिना खाण्यापिण्याच्या अशा कधीच पाठवत नव्हत्या. एक आल्याची वडी तरी म्हणजे थंडी आहे तर किंवा असं. आणि ज्यांच्या घरी जायच्या प्रवास, ज्यांच्या घरी उतरायच्या त्यांच्याकडे असं म्हणजे वेगळं आलेलं आहे कोणी असं वाटायचंच नाही.
त्या बा घरच्या बाईला असं वाटायचं की माझ्या माहेरचंच कोणी आलेलं आहे का, इतक्या समरूप होऊन जायच्या ताई सगळ्यांच्या ह्याच्यात. मग हळूहळू असं समितीचे कामं चालू होते. त्याच्यानंतर आणीबाणी लागली होती. आणीबाणीच्या वेळेला खूप संघ कार्य कार्यकर्त्यांना सगळ्यांना अटक झाली, सगळे जेलमध्ये. मग ताईंनी सगळ्या सेविकांच्या मदतीने राखी पौर्णिमा जेलमध्ये साजरी केली. अधिकाऱ्यांना पर म्हणजे परवानगी काढली अधिकाऱ्यांची आणि तेव्हा सगळ्या जेल म्हणजे जेलमध्ये जाऊन राखी पौर्णिमा केली. तर तिथल्या सगळ्या म्हणजे आपले कार्यकर्ते त्यांना तर राखी बांधलीच, तिथल्या अधिकाऱ्यांना, नंतर तिथले जे शिपाई किंवा अजून चोर वगैरे सगळ्यांना राखी पौर्णिमा बांध केली आणि तिथे राखी बांधली. नंतर त्यावेळचे सरसंघचालक होते बाळासाहेब देवरस होते, त्यांचा वाढदिवस पण त्यांनी जेलमध्ये साजरा केला, अधिकाऱ्यांची परमिशन काढून सगळ्या सेविकांचं घेऊन. असं सतत सेवा सेवा. तसंच ते पानफुटी धरण याचं फुटलं, पानशेती धरण पुण्याचं ना, हां, तर त्याच्या ते पूर्ण पुणं पाण्यात गेलं.
पाचशे पाचशे.
तेव्हा मग त्यांनी स एक घ एक गाव पूर्ण राऊतवाडी म्हणून गाव त्यांनी दत्तक घेतलं, समितीने दत्तक घेतलं आणि ते गावाचं पूर्ण वस काय म्हणतात ते पुनर्वसन केलं, गावाचं पूर्ण पुनर्वसन केलं.
पुनर्वसन. पुनर्वसन.
तिथल्या गावांना ता गावात ताई येताना दिसलं की सगळ्यांना इतका आनंद व्हायचा की आई आली आमचा सगळा संसार सांभाळायला. असं एकदम खूपच सेवा म्हणजे सगळी त्यांची, म्हणूनच हा कदाचित सेवादिन म्हणून साजरा करत असतील. मग त्या त्याच्यानंतर हळूहळू समितीचे प्रत्येक वर्ग हे व्हायचे. वर्ग पुण्यातही पण त्यांनी सगळं पूर्ण संच हेच काय म्हणतात त्याला कारभार पूर्ण त्यांनी त्यांच्या याच्यात घेऊन हातात घेऊन सगळं हो ना, हां, जबाबदारीने खूप अगदी केलं. मग का वर्ग झाल्यानंतरही पण वर्गात मुलींना त्या खूप जे विस्तारिका म्हणून जायच्या ना त्यांना त्या सांगायच्या की स्व स्वधर्म, स्वराष्ट्र, स्वराज्य, सत्व, स्वाभिमान या सगळ्या स्वची प्रा प्रा स्वची प्राणापलीकडे जपणूक करा, कारण स्वला काना दिला तर स्वार्थ होईल भरपूर, तर स्वार्थात राहू नका आणि स्वार्थ करू नका. स्वार्थ झाला तर म्हणजे स्वार्थाचा भस्मासूर हा सत्यम शिवम सुंदरमला पण जाळून टाकतो. त्याच्यामुळे या स्व स्वची अगदी प्राणापलीकडे जपणूक करा तुम्ही. नंतर का मग अठ्ठावीस नोव्हेंबर एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली वंदनीय मावशींनी देह ठेवला. त्याच्यानंतर पूर्ण धुरा समितीची ताईंवर आली. त्या प्रमुख संचालिका झाल्या. तेव्हा त्यांना वाटायचं की मी ताईंसारखं इतकं पुढे घेऊ शकेल का समितीला, कार्य करू शकेल का पुढे. पण त्यांनी खूप सम म्हणजे ताईंना डोळ्यासमोर ठेवून त्यांनी सगळं कार्य समितीचं पार पाडलं. त्याच्यानंतर प्रवास करताना प्रवासात खूप ताईंनी म्हणजे ज्ञानेश्वरांनी जे विश्वसी माझे घरात असं म्हटलेलं आहे ते ताई त्या ते वाक्य जगून दाखवलं ताईंनी ते सगळं. ते म्हणजे स्वतःचं घरदार नुसतं न पाहता पूर्ण विश्वाचा संसार, भारताचा तरी संसार केल्यासारखं केलं. नंतर एकोणीसशे पंच्याऐंशी एकोणीसशे पंच्याऐंशीमध्ये ताईचा अमृत महोत्सव, ताईंना पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाले. मग तेव्हा त्यांचा सगळ्या सेविकांनी ठरवलं की यांचा अमृत महोत्सव करायचा. ताईंनाही अजिबात आवडत नव्हतं की मला पुढाकार, मला समोर असं. ताईंनी नाहीच म्हटलं होतं, पण सगळ्या सेविकांच्या आग्रहाखातर त्यांनी हो म्हटलं त्याला. फोटो काढणं समारंभात ताईंना असं पुढे अगदी बिलकुल आवडत नव्हतं, तरी त्या सेविकांनी त्यांना तेव्हा एक लाखाचं हे दिलं, मा देणगी दिली. तर ताईंनी ती देणगी घेऊन त्याच्यात अजून वर स्वतःचे पैसे टाकून परत ती समितीलाच अर्पण केली. असं इतकं मोठं व्यक्तिमत्व होतं. आणि आणि कोणालाही पण असं भेट, घरातल्यांनाही पण ताई असं वाढदिवस वगैरे असल्या की खूप म्हणजे त्या सगळ्यांचं लक्षात ठेवायचं की याला काय आवडते. कधी एखाद्या सेविकेचं त्या बरोबर लक्षात ठेवून द्यायच्या की हिला हे आवडते, तेव्हा त्या अगदी तिच्या घरी जाताना ती वस्तू घेऊनच जायच्या. इतकं असं म्हणजे इतकं तत्परता आणि काय बुद्धी कौशल्य होतं त्यांच्यात की लोकांना खूप आपलंसं करून घ्यायचं. बस एवढंच आहे. ताईंचं एक गाणं आहे, त्याच्यावरच्या दोन कवी हे सांगते ओळी आणि बस सांगते.
बस एवढंच.
स्पर्श चंदनाचा ताई आम्हा आज द्यावा, वैष्णवी व्रताचा आम्हा वसा आज द्यावा.
तिच्यातच बोलले.
तुम्हा लाभलेले ताई आम्हा ध्येय वे वेड द्यावे, तुम्हा लाभलेल्या अवघ्या प्रेरण्यास द्यावे प्रेरणेस द्यावे. शांत स्निग्ध तेजाचा हा असा स्पर्श द्यावा, स्पर्श चंदनाचा ताई आम्हा आज द्यावा.